नमस्कार. सादर करत आहे गोष्ट सुट्टीवाल्या संडेची. दिवस उद्याचा सवडीचा, दिवस उद्याचा सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. हे बालगीत जनमानसात कित्येक पिढ्या लोकप्रिय आहे. रविवारच्या सुट्टीची वाट सगळेच पाहत असतात. शाळेत जाणाऱ्या बच्चे कंपनीपासून ते ऑफिसला, कंपनीमध्ये किंवा अन्य ठिकाणी नोकरीला जाणाऱ्या साहेब, मॅडम, कर्मचारी यांच्यापर्यंत कोणालाही विचारले की तुमचा आवडता दिवस कोणता, तर प्रत्येकाचे ठरलेले उत्तर असणार रविवार. कारण रविवार हा सुट्टीचा, आनंदाचा, सहकुटुंब एकत्रित राहण्याचा, एन्जॉय करण्याचा वार. पण आपल्याला माहीत आहे का की आपणास प्रिय असलेली ही रविवारची सुट्टी खूप मोठ्या संघर्षानंतर भारतीयांसाठी सुरू झाली आहे ते? भारतात रविवार हा सुट्टीचा दिवस सुरू झाला तो 10 जून 1890 या दिवसापासून. आणि बरं का, ही रविवारची सुट्टी आपल्यावर त्या काळी राज्य करणाऱ्या इंग्रज साहेबांच्या मेहरबानीने नव्हे, तर कामगार चळवळीचे जनक मानले गेलेल्या नारायण मेघाजी लोखंडे या मराठमोळ्या जननायकाने केलेल्या तब्बल 6 वर्षांच्या संघर्षामुळे मिळाली. नारायण लोखंडे यांच्या या लढ्याचा व रविवारच्या सुट्टीचा इतिहास ऐकण्यासारखा आहे. आपल्या भारतात औद्योगिक क्रांतीआधी मोठ्या प्रमाणात बलुतेदारी पद्धत असल्याने सुट्टी अशी ठराविक नसायची. त्यामुळेच केशकर्तनालय असेल, चर्मकारी व्यवसाय असेल, किराणा मालाचे दुकानदार असतील, अशा विविध व्यावसायिकांच्या सुट्ट्या या ऐच्छिक वा विविध दिवशी असत. औद्योगिक क्रांतीनंतर नोकरी ही संकल्पना भारतात रुजल्याने साप्ताहिक सुट्टीची गरज भासू लागली.
1854ला मुंबईत सुरू झालेल्या पहिल्या कापड गिरणीनंतर भारतात साधारण 1870पर्यंत महत्त्वाच्या सर्व शहरांमध्ये किंवा ठिकाणी गिरण्यांचे प्रस्थ वाढले. तोकडे वेतन, कामाचे अनिर्बंध तास, सुट्टी आणि विश्रांतीचा अभाव अशी तेव्हाची परिस्थिती होती. 1881 साली भारतात आलेल्या फॅक्टरी ॲक्टनुसार बालकामगारांचे किमान वय 7 तसेच कामाचे तास 9 असे ठरले. त्यात आठवड्याच्या सुट्टीचीही तरतूद केली होती. मात्र महिला व प्रौढ कामगारांसाठी अशी कोणतीही तरतूद नव्हती. ब्रिटिश जोर जबरदस्तीने अधिक काम करून घेत असत. एक प्रकारे पिळवणूकच होती ती. त्याविरोधात पहिला आवाज उठवला तो राव बहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी. लोखंड्यांनी सुरुवातीला 53,000 कामगारांच्या सह्यांचे एक निवेदन ब्रिटिशांना देत आठवड्याभराला एका सुट्टीची मागणी केली. त्याबरोबरच सूर्योदय ते सूर्यास्त हीच कामाची वेळ असली पाहिजे, दुपारी अर्धा तास विश्रांती मिळालीच पाहिजे, अशा मागण्याही या निवेदनात केल्या होत्या. त्याकडे अर्थातच इंग्रज सरकारने साफ दुर्लक्ष केले. यामुळे संतापलेल्या लोखंडे यांनी मग प्रखर आंदोलन केले. आंदोलनादरम्यान त्यांनी 10,000 कामगारांसमोर केलेल्या प्रभावी भाषणामुळे इंग्रज सरकारला त्यांच्यासमोर झुकावे लागले. हा दिवस होता 10 जून 1890. सुट्टीसाठी दिलेला हा लढा सोपा अजिबात नव्हता. लोखंडे यांनी तो जिद्दीने यश येईपर्यंत सुरू ठेवला. त्यांच्या या आंदोलनाला आलेल्या यशामुळे 10 जूनपासूनच इंग्रजांनी भारतातही रविवार हा साप्ताहिक सुट्टीचा वार असेल असे जाहीर केले व रविवारी हॉलिडे देण्यास सुरुवात झाली. सुट्टीला हॉलिडे हा शब्दप्रयोग प्रचलित होण्यामागेही रंजक कहाणी आहे.
ख्रिश्चन धर्मीय ब्रिटिशांनी चर्चमध्ये प्रार्थनेसाठी जाण्यासाठीचा सोयीचा वार म्हणून रविवार निवडलेला होता. प्रार्थना दिवस हा पवित्र मानला जातो. इंग्रजीत त्याला होली डे असे म्हणतात. या होलीडेचा अपभ्रंश होत त्याचा हॉलिडे हा शब्दप्रयोग कालांतराने रूढ झाला. आज भारतात सरकारी कार्यालये तसेच बहुतांश कंपन्यांमध्ये रविवारी साप्ताहिक सुट्टी असते. अनेक संस्थांमध्ये त्यांचे सुट्टीचे वार अन्य दिवशीही असतात. ती सुट्टी तेथे काम करणाऱ्या सर्वांना त्यांचा हक्क म्हणून मिळते. पण सुट्टी हाच आपला हक्क आहे आणि तो मिळाला पाहिजे यासाठी तब्बल 6 वर्षांचे संघर्षमय आंदोलन करत भारतीयांना आठवड्याला एक हक्काची सुट्टी मिळवून देणाऱ्या नारायण मेघाजी लोखंडे या मराठमोळ्या जननायकाचे व 10 जून या सुट्टीवाल्या संडेचे या निमित्ताने केलेले हे स्मरण. धन्यवाद.